परिवाराचा 4000 मेट्रिक टन ऊस जातो. मी पण यंदा 28 लाख रुपये कमी घेतलेले आहेत. 7 चौक 28. माळेगाव आणि सोमेश्वरचा भाव हा किती आहे? 500, 600, 700 रुपये फरक. मी कितीदा तरी बोलून दाखवायचो. माझा व्याप वाढलेला आहे, नाहीतर मी बोर्डात असतो ना स्वतःसारखंच सरळ केलं असतं एकेकाला, पण मला तेवढा वेळ नाहीये. मी आज तुमच्या राज्याचा 7 लाख 20 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. तो सादर करताना 1.5 महिना मी बारामतीला येऊ शकलो नाही, कारण ज्या पद्धतीनं एकंदरीत परिस्थिती आमच्या समोर आली ती पुन्हा पूर्वपदावर आणायची, आर्थिक शिस्त लावायची. देवेंद्रजींचं मनापासून तिथं साथ आहे, एकनाथराव सहकार्य करताय, कारण आज एक उत्तम राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं. आणि असं असताना आपल्या भागातल्या संस्था मागच्या वेळेस आम्हीच घसे कोरडे केले, द्या निवडून, भाव चांगला देऊ, द्या निवडून, चांगल्या पद्धतीनं नोकर भरती करू. काय झालं 10 वर्षात? त्या नोकर भरतीचं तर वज वाटोळ करून टाकलं. त्यामध्ये तुम्ही डायरेक्टर झाला, अरे भरताना नीट भरा ना. त्याच्यामध्ये असं कुठं असतं का महाराष्ट्रात? मी तर बघितलं नाही. आता आम्ही पण विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी एक कॅबिनेटला निर्णय घेतला की इथून पुढं महाराष्ट्रात एकही साखर कारखाना सहकारी तत्वावरचा कारखाना द्यायचा नाही. आम्ही विलासरावांना म्हणलं असं करू नका. ते म्हणले आता जेवढी साखर पाहिजे तेवढी झाली, ज्याला काढायचं त्यांनी खाजगी काढा. आणि तेव्हापासून खाजगी कारखान्याचं पेव फुटलं. आणि ते खाजगी कारखाने काढत असताना त्यांना स्वतःचा इतका अधिकार असतो, इथं काही खरेदी करायची, साखर आयुक्ताला विचारा, सहकार विभागाची परवानगी घ्या, ते बोर्डाची संपूर्ण परवानगी घ्या, अमुक करा तमुक करा. तसं खाजगीमध्ये होत नाही. खाजगीमध्ये ते ठरवतील ते मान्य करत म्हणजे मान्यच असतं. त्यामध्ये एकंदरीतच या 10 वर्षात मला वाटतं पहिल्यांदा अविनाश घोलप मुख्य हे होते ना चेअरमन, नाही नाही पहिला हे पॅनल निवडून आल्याला कोण होतं? मावी माग होता का? अरे होता ना 7-8 ला. ओके. त्यावेळेस बाळासाहेब चेअरमन केलं, घोलप साहेबांचे चिरंजीव म्हणून. त्यावेळेस नंतर मला म्हणले की दादा काही मला जमत नाही, तुम्ही मला मोकळं करा. मग आम्ही प्रदीप निंबाळकरांना केलं.
काय झालं कुणास ठाऊक, एक आपला चांगला सहकारी स्वतःलाच जीवन संपून आपल्यातनं निघून त्या ठिकाणी गेला. नंतर प्रशांत काट्यांना त्या ठिकाणी केलं. असे वेगवेगळे चेअरमन केले. पण ज्या पद्धतीनं आजही कारखान्याला आपल्या 173 कोटी रुपयाचा लॉस आहे, आज भांडवली कर्ज, मुदत कर्ज, मध्य मुदतीचं कर्ज SDFचं 27 कोटी आहे, मध्य मुदतीचं कर्ज वीज निर्मितीचं 11 कोटी आहे, आत्मनिर्भर कर्ज 3.75 कोटी आहे, बुलढाणा अर्बन बँक 4 कोटी आहे आणि राज्य सहकारी बँकेच्या हमीवर अमित शाह साहेबांनी 128 कोटी रुपये आपल्याला कर्ज दिलं. ते का दिलं? ज्यावेळेस आम्हाला लक्षात बोर्डाने चेअरमननी आणून दिलं की दादा जर युनियन बँकेचे पैसे भरले नाही तर आपलं खातं सीज केलं जाईल, खातंच बंद करणार होते आपलं. मागं कधी बेसन डोस का कशाला घेतलं होतं कर्ज कुणाला माहिती, भेटलंच नाही. आणि ते वाढत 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 इतक्या कुठं गेलं की सांगताच येत नाही. शेवटी PDCC bank पण होती, बुलढाणा त्या अर्बन बँकेकडनं 14.5% व्याजाने कर्ज काढलं, नाहीतर कारखाना त्याच वेळेस बंद झाला असता. त्याच्यात वन टाइम सेटलमेंट केली, 128 कोटी मधले वन टाइम सेटलमेंट करताना 61 कोटी 63 लाख रुपये मध्ये सेटलमेंट झालं. बाकीचे मला वाटतं 60 कोटी रुपये माफ करण्यात आले. त्या बँकेचे पैसे देऊन टाकले, त्याला सांगितलंय बघ हे घे नाहीतर तुला दमडी मिळत नाही. मग त्यांनी कमी केलं ते व्याज सगळं आणि त्या पद्धतीने हीच बँक इथं आपल्या बॉर्डरला येते. बुलढाणा बँकेच्या चेअरमनला सांगितलं ते पण तुम्ही तुमचं संपून टाका. असं केलं, त्याच्यामुळं 128 कोटी रुपये, 173 कोटी रुपये आपल्यावर कर्ज आहे, ते 128 घेतल्यामुळं मित्रांनो यंदा क्रशिंग इतकं कमी झालं आपलं, ते झालं 5.96 लाख. आजूबाजूच्या कारखान्यांनी घास एवढे मोठे केले की तालुक्यातल्या खाजगी कारखान्याचा घास झालाय 24,000 मेट्रिक टन पर डे आणि आपला आहे 7,800. एकाचा 3800 जुन्याचा, नव्याचा आहे 4,000. पलीकड पण तो कारखाना कल्लप्पा दादा आव्हाड यांनी चालवायला घेतलाय श्रीराम. पलीकडं निराभिमानी तुमचा शंकरराव पाटील सहकार महर्षी तोही कारखाना कधी तुम्हाला ऐकायला मिळालं की तो अमक्या अमक्याला चालवायला दिलाय तर आश्चर्य वाटून घेऊ नका, अशी तिथली पण अवस्था झाली. दौंड मधल्या भीमा पाटस कारखान्याची काय अवस्था झाली तुम्ही बघितलं. तेही निराणी का मिराणी असं कोणतरी आहे, त्याला चालवायला दिलाय आणि तो देशात सगळ्यात जास्त गळीत करतो. त्याचं 1 लाख टनाच्या पुढे रोजचं गळीत आहे. कारखाने बरेच आहेत त्याचे, 1 लाख टनाच्या पुढं. आणि तो कर्नाटकचा एक साखर धंद्यातला किंवा ऊस धंद्यातला एक मोठी असामी म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांना आपल्या राहुलनी ते चालवायला दिलंय, आम्ही पण त्याच्यात मदत त्यांना केली. दुसरे कुठलेही कारखाने, संत तुकाराम पण फार काही चाललाय ती पण निवडणूक मी एका पट्ट्यानी फॉर्म भरला, त्याच्यामुळं बिनविरोध व्हायची राहिली. 21 जागा आणि 22 फॉर्म म्हणून निवडणूक होती आणि ज्याला काढायला सांगायचं ते बेंगलोरलाच त्याला पळून दिला. हा, अनुराग नाही, संत तुकाराम आता चालूच आहे, हे माझं मतदान नाही झालं. हा नाही, अनुराज पण बोरकर साहेब वारले, MD होते जुन्नरला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला, कष्टाने कारखाना उभा केला, पण पुढच्या पिढीला तो चालवता येईना, तोही आता जवळपास बंद अवस्थेत आहे. कदाचित ते विक्रीला काढतील. मला वाटतं PDCC बँकेचं त्यांच्यावर लोन आहे, PDCC बँकेचं लोन आहे. आणि ही सगळी अवस्था, घोडगंगा ती बंद पडलाय, ती चालवण्याच्या करता आमचे प्रयत्न चाललेले आहेत. राजगड सहकारी साखर कारखाना अजून ती 1800वरच राहिला, ते पण काही फार चांगला चाललेला नाही. ही आपल्या जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांची अवस्था आहे. आणि असं असताना मी इलेक्शन लागल्यानंतर या काही कोर्टबाजी हे ते करून इतकं इलेक्शन पुढे गेलं की या पट्ट्यांना 5च्या ऐवजी 10 वर्ष मिळाली. कुठलं नशीब घेऊन जन्माला आली होती कोणाला माहिती. आता 10 वर्ष झाल्यावर माझं स्पष्ट मत आहे, तुम्हाला 10 वर्ष मिळाली आता बास. आता 22,782 सभासद आहेत. 10 वर्षामध्ये राजेंद्र समाधान मान मिळालं बाबा, नाव लागलं, गावडेचं नाव लागलं, नारायणा कुठे नाव लागलं, बाळासाहेबा नाव लागलं, बास झालं. आता माझं स्पष्ट मत आहे, आता तुमचा अधिकार आहे, पण माझं मत आहे यावेळेस चांगले त्या ठिकाणी चेहरे आपण घेऊ, तुमचेही चांगलेच आहेत, पण त्या बाबतीमध्ये ज्याचा राजकारणाशी संबंध नाही, धंदा म्हणून ते त्या ठिकाणी बघतील. त्या संदर्भामध्ये नोकर भरती करताना कुठेही पाहुणे रावळे नाहीतर ही माझ्या जवळच आहे त्याला लावा, त्याला काय काही तर न त्याला इथं येऊन सही करून निघा फिरत असतात, त्यांना कोणी बोलत पण नाही. आणि काही काही तर मला असं कळलं की त्यांचं वाहतुकीला ट्रॅक्टर आहे आणि त्या ड्रायव्हरनी सांगितलं ना, अहो डायरेक्टर आपला काय नंबर येईल ना लवकर, ती बाबा पांघरून घेऊनच येतोय मोटरसायकलवर. आणि त्याच्या आईला त्या आपल्या इथल्या वॉचमनला म्हणतोय डायरेक्टर ट्रॅक्टर सोड. अरे काय आम्ही डायरेक्टर नाही, आम्ही काही झक मारली काय बाकीच्या सभासदांनी, आणि त्याचा ट्रॅक्टर लगेच खाली होतोय. ही कुठली पद्धत? अहो ही पद्धत कधी छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर नव्हती, आर्थिक शिस्त होती. अहो आम्हाला घोलप साहेब म्हणायचे, विचारा बुवा साहेबांना, चहा देखील द्यायचे, म्हणले ठीक आहे चहा घ्या. जेवण तर कधी आम्हाला मिळालंच नाही कारखान्यावर, पण नका का मिळेना, घरी आम्हाला मिळत होतं. पण त्या पूर्वजांनी अहो चटणी भाकरी आणून तिथं झाडाखाली खाल्ली आणि कारखाना उभा केलाय. आपल्या इथं काय झालं, मी इतक्यादा प्रशांतला सांगितलं, प्रशांत अरे बरोबर नाही, सांग सगळ्यांना. दादा माझा ऐकतच नाही. कधी कधी मला द्यायचे एखाद्याचा राजीनामा घ्यावं ना आपण चेअरमन व्हावं. काय ऐकत नाही, कसं ऐकत नाही. ते टॉवर उभे करताना काय काय वस्तादांनी माझ्या रानात टॉवर येत होता, मी सर्व्हिसला आहे हो का, मी टॉवर उभा करून देतो, पण मी रिटायर झाल्यावर माझं पोरग तिथं लागलं पाहिजे, असला करार केला. ही दुनियात असला करार दिसणार नाही. म्हणजे मी रिटायर झाल्यावर पुढं पोरग पुन्हा 25, 30, 40 वर्ष आहे, बाकीच्यांनी काय चुना लावून टोटो बोंबलावा का काय? काय मला हे अजिब, मी हे का मी स्पष्ट बोलणार आहे, माझ्या माणूस चुकला तरी मी चुकीचा म्हणून म्हणतो, पण ही कुठली पद्धत? हे असं नसतं संस्था चालणार राहून हे सगळं संपून जाईल. पुढच्या पिढीला सांगावं लागेल हो का इथं काहीतरी असं छत्रपती श्री शिवाजी छत्रपती शिवाजी सहकारी साखर कारखाना, पूर्वी नाव ते होतं. आम्हीच बोलत असताना बुवा साहेब तुम्हाला आठवत असेल, त्यांना आदेश आले की शिवाजी नाव काढा, शिवाजी वापरायचं नाही, म्हणून आपण छत्रपती सहकारी साखर कारखाना केला. या सगळ्या गोष्टी सांगावं लागेल की असं काहीतरी कारखाना होता. आम्ही ते छत्रपती बाजार.